योगेश मोबाईल शॉपी धमाका ऑफर. कोणताही मोबाईल खरेदी करा, लकी ड्रॉ स्क्रॅच करा आणि मिळवा 10 लाख आणि इतर बक्षिसं. भव्य लोन मिळवा. फेब्रुवारीत फोन घ्या, एप्रिलमध्ये हप्ता भरा. महा एक्सचेंज ऑफर. जुना फोन द्या, नवीन फोन घ्या, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात. बजाज फायनान्स 0% डाऊन पेमेंटवर 0% व्याजदर. TVS credit, Samsung finance. आमचा पत्ता वर्धम तिठा, पानबाजार, kudal. मोबाईल क्रमांक 917506010.
श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा अवघ्या 2 दिवसावर आली आहे, पण सार्वजनिक बांधकाम विभागाचा गलथान कारभार नेमका काय असतो तो आपण कुणकेश्वरमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी पाहतोय चांदेलवाडी या ठिकाणी हा ब्रिज आहे आणि ब्रिजचा जो कटडा आहे, संरक्षक कटडा, हा संरक्षक कटडा या ठिकाणी न बांधता फक्त चिरे लावलेत आणि चिऱ्याला पांढरा रंग फासून ठेवला आहे. या ठिकाणी मार्ग देत असताना एखादी गाडी जर खाली गेली, अपघात झाला तर याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभाग, त्यांचे ठेकेदार, त्यांचे अधिकारी आणि यात्रेचं नियोजनाच्या आढावा बैठका घेणारे अधिकारी हे घेणार आहेत का, असा खरं तर सवाल आहे. एकूणच हा नेमका विषय काय तो आपण जाणून घेऊया. आपल्या सोबतीनं अभय बेडणेकर आहेत. अभय, काय सांगाल, नेमका हा विषय काय?
नेमका हा विषय म्हणजे ब्रिज बांधल्यापासून याची साईड पट्टी ही बांधलेलीच नाही मुळात, आणि त्यानंतर वारंवार पावसामध्ये हा खचून खचून पूर्ण हा खड्डा पडलेला आहे. मी वारंवार सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर शुभम गायकवाड यांच्याशी चर्चा करून, पाठपुरावा करून त्यांना इथे घेऊन देखील आलेलो. त्यांनी मेजरमेंट घेतलं, हे 2 दिवसात करतो म्हणून सांगितलं, त्यानंतर त्यांनी केलं नाही. त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांची मीटिंग झाली यात्रा नियोजन संदर्भात, त्यावेळी देखील त्यांना सांगितलं आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी बघितलं मी तर हे पांढरे दगड त्यांनी ठेवून मार्किंग करून गेले. त्या याचा अर्थ की इथे आता काही काम करायचं नाही, यात्रा 2 दिवसावर आलेली आहे.
आपण पाहतोय हा गलथान कारभार सार्वजनिक बांधकाम विभागाला पुढील 2 दिवस अजून हातामध्ये आहेत. कुठंतरी मागच्या वेळचा देखील एक अनुभव आहे, त्या ब्रिजवरती म्हणजे तारामुंबरी मीठमुंबरी पुलाकडनं जाणाऱ्या ब्रिजवरती कापडाचे पट्टे लावले होते या बांधकाम विभागानं. आता तरी निदान या ठिकाणी काहीतरी एक भक्कमपणाची भिंत उभा राहावी अशी विनंती मात्र ग्रामस्थांकडनं करण्यात येते. अवघे 2 दिवस यात्रेला शिल्लक आहेत. या 2 दिवसामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागानं आपली चूक सुधारावी अशी अपेक्षा मात्र स्थानिकांकडनं व्यक्त करण्यात येते. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, कुणकेश्वर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम.